नमस्कार, मी अलका. माझ्या Muramba या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आज माझी रेसिपी आहे Tomato Coriander Shorba. आता ही रेसिपी थोडीशी वेगळी आहे, सूपसारखीच म्हणता येईल त्याला, पण सूप आणि शोरबामध्ये थोडासा फरक आहे. लागायला थोडंसं वेगळं पण लागू शकतं आणि द्यायची पद्धत, करायची पद्धत पण थोडीशी वेगळी आहे. सूप असं आहे की सूप हे जास्त दाट असतं आणि क्रीमी असतं आणि सूप हे नेहमी स्टार्टर म्हणून किंवा मेन कोर्सच्या आधी सर्व केला जातो, हा फरक आहे. आणि शोरबा हा शोरबा अतिशय स्पायसी आणखी फ्लेवर्ड असा असतो, पण पातळ असतो. आणि तो शोरबा वेगवेगळ्या म्हणजे व्हेजिटेबल्स घालूनही केला जातो, वेगवेगळ्या तऱ्हेने केला जातो, पण तो मेनली मेन कोर्समध्ये त्याचा उपयोग केला जातो. तर आज मी करते Tomato Coriander Shorba. माझ्या या शोरब्यामध्ये माझं फ्लेवर मी घातला आहे तो म्हणजे मुख्य म्हणजे कोथिंबीरीचा, आणि त्याच्याबरोबर टोमॅटो तर आहेच. चला तर मग बघूया मी आज करते Tomato Coriander Shorba. हे बघा, आपल्याला इथे लागणार आहे टोमॅटो. हे मध्यम आकाराचे चार मोठे मध्यम आकाराचे पाच टोमॅटो घेतले, कापून घेतले धुवून. नंतर लागणार आहे आपल्याला कोथिंबीर, तिला बरीचशी कोथिंबीर लागणार आहे. कांदा एक मध्यम आकाराचा मोठा चिरून घेतला आहे, एक सात आठ मिरे, नंतर इथे एक टीस्पून जिरं आणि एक टीस्पून धने. आता धने, जिरं आणि मिरे हे तीन खलबत्त्यामध्ये अर्धवट असे कुटून घेणार आहे. आणखी इथे जी मी कोथिंबीर घेतली आहे ती कोथिंबीरीच्या ऐवजी या सुपाला खरं म्हणजे कोथिंबीरीची देठं असतात ती वापरली तर जास्त चांगलं, पण माझ्याकडे कोथिंबीर आधीच निवडलेली होती, त्यामुळे कोथिंबीरीची देठं माझ्याकडे नाही, त्यामुळे मी कोथिंबीरच वापरणार आहे. तर आता बघूया, हे तिन्ही मी कुटून घेणार. मग अगदी ह्याला कमी तूप तेल लागतं, त्या तेलावरती हे कुटलेलं जे आहे हे मी जरासं परतून घेणार, त्याच्याबरोबर कांदा परतून घेणार, मग टोमॅटो टाकून तो परतून घेणार, आणखी कोथिंबीर पण थोडीशी घालून थोडंसं पाणी टाकून कुकरमध्ये चार पाच शिट्या देऊन चांगलं मऊ शिजवून घेणार. मग काय करायचं ते पुढे बघूया. हे बघा, धने एक एक टीस्पून घेतले, जिरे आणि दहा बारा मिरे असं मी कुटून घेते याच्यामध्ये कोर्सली. हे बघा, अगदी थोडं तेल टाकलं आहे. धने, जिरे आणि मिरं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अर्धवट कुटून घेतलं आहे, वास सुंदर येतो त्याचा. तर थोडंसं परतून घेऊया. थोडंसं परतलं की त्याच्याबरोबर कांदा घालून तेही परतूया.
हे बघा, कांदा आणि हे सगळं परतून घेतलं आहे. काल कांदा लालसर झाला आहे. आता हे सगळे टोमॅटो टाकून घ्यायचे. हे पण थोडेसे बारीक गॅसवरती परतून घ्यायचे, थोडेसे असे कमी मऊ. हे बघा, टोमॅटो जरा परतून घेतला, मऊसर झाला आहे त्याच्यामुळे. आता ह्याच्यामध्ये सगळी कोथिंबीर मी घेतलेली, ही सगळी कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकून घेते. आणि आता अर्धा ग्लास पाणी टाकते, जास्त नाही टाकायचं पाणी. आणि मग दोन तीन शिट्या करून शिजवून घ्यायचं आहे टोमॅटो. म्हणजे आपलं मग पुढे काय करायचं आहे ते बघूया. हे बघा, अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. आता झाकण लावते, दोन तीन शिट्या काढायच्या आहेत त्याला. हे बघा, छान शिजलं आहे. आत्ताच झाकण काढलं होतं मी. आता हे चाळणीमधनं काढून घ्यायचं आणि त्याचा रस सगळा निघून येईल. म्हणजे हे चांगलं गाळून घ्यायचं आहे, चांगलं स्मॅश करून एकदम, म्हणजे सगळा त्याचा गर, त्याचे सगळे फ्लेवर्स हे सगळं निघून जाईल. आणि त्याच्यामध्ये उकळतं पाणी टाकायचं, म्हणजे आणखी हे सगळं निघून जाईल. ते आता टाकते मी. हे बघा, असं पातळच पाहिजे हे शोरबा असं. आता हे जरा उकळून घेते, म्हणजे सगळे फ्लेवर्स त्याच्यातले जे आहे ते छान हे होतील. तर मग गरम गरम ते सूपच्या म्हणजे शोरब्याच्या बाउलमध्ये काढून घ्यायचे, काढून घेते मी. हे बघा, उकळायला ठेवलं आहे. आपल्याला मीठ टाकायचं आहे, मीठ शेवटीच टाकायचं आहे, तर मीठ टाकायचं, थोडीशी साखर बस. आणि वाटलं तर लाल तिखट टाकू शकता तुम्ही कलरसाठी म्हणून, काश्मीरी मिरची असते ना, त्याचं तिखट टाकलं तरी चालेल. आता उकळून सर्व करते मी. हे बघा, टोमॅटो कोरियंडर शोरबा तयार आहे. आता मी तो बाउलमध्ये काढून घेते. हे बघा, टोमॅटो कोरियंडर शोरबा तयार आहे. कसा दिसतोय, कलरफुल ना, लाल छान दिसतोय ना. आतमध्ये मी कोथिंबीर भरपूर घातली आहे, दांडे घालायला पाहिजेत पण माझ्याकडे अवेलेबल नव्हते. सुंदर वास येतोय त्याचा. आता थोडंसं आपण कोथिंबीर घालूया त्याच्यावरती, छान दिसेल. हे बघा, तयार.
आजची रेसिपी तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघितली असेल. आता हा जो गरम गरम शोरबा आहे ना, थंडीच्या किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये खायला अतिशय उत्तम आहे, त्यामुळे नक्की करून बघा. मी ह्याच्या आधी एक कट शोरबा टाकलेला आहे रेसिपी, त्याची त्याची पण रेसिपी तुम्ही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.